नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तुमचे पैसे पडले आहेत असे सांगत चोरट्यांनी पळवले 40,000 रुपये. स्टेट बँकेसमोरील घटना. तुमचे पैसे पडले आहेत असे सांगत दुचाकी थांबवायला भाग पाडीत दुचाकीच्या डिक्कीतून पैशाची पिशवी चोरट्यांनी लंपास केल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना आज 5 जुलै रोजी दुपारी 1:45 वाजताच्या सुमारास लाखांदूर शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया समोर घडली. या पिशवीमध्ये बँकेतून काढलेले 40,000 रुपये होते. ते घेऊन चोरटे दुचाकीवरून पसार झाले. या प्रकरणी लाखांदूर पोलीस ठाण्यात राहुल बिसेन वासनिक, वय 37 वर्षे, राहणार सोनी यांनी तक्रार दिली आहे. आज दुपारच्या सुमारास वासनिक हे बँकेत पैसे काढण्याकरिता आले होते. त्यांनी बँकेतून जवळपास 40,000 रुपये काढले. त्यानंतर बँकेतून परत जात असताना वासनिक यांना चोरट्यांनी तुमचे पैसे पडले आहेत असे सांगत डिक्कीत ठेवलेले पैसे डिक्कीतून काढून चोर पसार झाले. ही संपूर्ण घटना बँकेच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदर घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक निशा खोब्रागडे व पोलीस कर्मचारी या घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बँकेतील CCTV footage तपासून आपले तपासणी चक्र फिरविले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी बँकेतून पैशाचा व्यवहार करीत असताना काळजीपूर्वक हाताळावे व दक्षता बाळगावी, चोरट्यांपासून सावध राहावे असे आवाहन केले आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत.